नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला मी आज दाखवणार आहे 1 BHK flat. Big टॅरेसवाला असा फ्लॅट असणार आहे. 6 फीटची टॅरेस आहे. 1 BHK plus terrace तुम्हाला शो करतोय मित्रांनो. आणि तुम्हाला यामध्ये रेरा प्रोजेक्ट आहे, ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन केला जाईल. तर बघून घेऊया आपण 1 BHK flat तुमच्या बजेटमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया बघू शकता. इथे फिटिंगचं काम बाकी आहे. 90% फ्लॅटचं काम झालेलं आहे ऑलमोस्ट. आम्ही अक्षय तृतीयाला पजेशन पण देतोय. आणि एक ड्राय बाल्कनी लिव्हिंग एरियामध्ये. आता आपण वळतोय वॉशरूमकडे. हे आहे washroom wall to wall tile सोबत. हे आहे तुमचं टॉयलेट. हे आहे तुमचं kitchen wall to wall tile सोबत, बघू शकता. आणि हे आहे तुमच्या किचनची ड्राय बाल्कनी. कमीत कमी 2 फुटाची बाल्कनी आहे. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. नेरळ सिटीमध्ये एक सुंदर प्रॉपर्टी तुम्ही बघताय आणि नेरळ सिटीपासून, स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती हा प्रोजेक्ट असणार आहे. 7 ते 8 मिनिटं वॉकेबल डिस्टन्सवरती हे प्रोजेक्ट आहे. आणि आपण आता वळतोय बेडरूमकडे. तुम्ही बेडरूम बघू शकता. अतिशय स्पेशियस असा बेडरूम आहे आणि एवढी बाल्कनी तुम्हाला कुठल्याही प्रोजेक्टवरती भेटणार नाही. बघू शकता, एक बेडरूमच्या साईजमध्ये तुम्हाला बाल्कनी भेटते आहे आणि सुंदरसा व्ह्यू सुद्धा या प्रोजेक्टवरती तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. एक रोड टच प्रॉपर्टी आहे. अतिशय सुंदर असा व्ह्यू तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला फ्लॅट आवडला असेल. आवडला असल्यास माझ्या दिलेल्या कॉन्टॅक्टवरती कॉल करा आणि कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला नक्की ही प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला शो करून देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, या प्रोजेक्टवरती ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होणार, रेरा प्रोजेक्ट आहे, प्लस प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा या प्रोजेक्टवरती अवेलेबल आहे. 2.67 लॅक ही या प्रोजेक्टवरती अवेलेबल असलेली योजना तुम्हाला नक्की मंजूर होणार मित्रांनो. तर प्लीज दिलेल्या कॉन्टॅक्टवरती कॉल करा आणि व्हिजिट करा मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय.